नमस्कार शेतकरी मित्रांनो, फक्त देशी गोवंश या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर माळेगाव यात्रेतील जो वळू देवणी गटामध्ये चॅम्पियन आलेला आहे, त्याच्या मालकाची आपण आता मुलाखत घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला तर मग आपण मुलाखत घेऊया.
तुमचं गाव कोणतं आहे हो?
नेतरगाव.
नाव?
जमीर रज्जाक पटेल.
किती वर्षाचं आहे?
हे 2.5 वर्षाचा.
2.5 वर्षाचं आहे. दाती दोन?
दोन दादा.
तयार करायसाठी काय काय खाऊ घालता त्याला?
त्याला सरकी पेंड, सरकी पेंड, खापरी पेंड, गव्हाचं पीठ.
जर कोणाला देवणी जनावर विकत घ्यायचे असतील तर तुमच्याकडे मिळतात का?
हा, मिळतं.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8698977249.
साहेब, चांगलं भरून घ्या. हे ह्याला खाऊ घालतो खापरी पेंड, खापरी पेंड, खापरी पेंड, गव्हाचं पीठ, म्हशीचं दूध ह्याला खाऊ खादगी.
दिवसातून किती किलो खुराक देता याला?
दिवसातून मध्ये तर 6 किलो खुराक खाते या, 3 टाईम 6 किलो, 3 टाईमला, टाईमला 2 किलो.
टाईमला 2 किलो.
हां.
3 टाईम.
3 टाईम खुराक. आणि देवणी नसल आहे प्युअर.
प्युअर देवणी.
प्युअर देवणी नसल.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव रज्जाक उस्मान अली पटेल. रज्जाक उस्मान अली पटेल.
60 25 44.
901160 44.
25 44.
44.
हे.